JAYSINGPUR येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे जंगी स्वागत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं सोमवारी दुपारी चार वाजता JAYSINGPUR नांदणी नाका येथे उत्साहात आगमन झालं आणि या ऐतिहासिक पुतळ्याच्या स्वागतासाठी पंचक्रोशीतील शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि यावेळी पुतळ्याचे विधिवत पूजन करण्यात आलं. पुतळ्याच्या आगमनानंतर JAYSINGPUR शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान शिवकालीन मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर झाले. तसेच पारंपरिक वाद्यांचा गजर करीत वातावरणात उत्साह भरला. संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गावरून पुतळ्याची मिरवणूक नेण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण JAYSINGPUR शहर शिवमय झाले होते. शहरातील नागरिकांनी संपूर्ण शहरात रांगोळीचा सडा काढून पुष्पवृष्टी करून फटाक्यांची आतिषबाजी करत शिवरायांच्या पुतळ्याचं स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या वेशभूषेत मिरवणुकीत सहभाग नोंदवला होता. गेली पन्नास वर्षे JAYSINGPUR शहरात शिवरायांच्या पुतळ्याच्या स्थापनेसाठी सुरू असलेले प्रयत्न यशस्वी झाल्याने शिवप्रेमी नागरिकांत आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. पुतळा कोल्हापूर रस्त्यावरील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ उभारण्यात येणार असून त्याच ठिकाणी शिवकालीन साहित्याचं संग्रहालय आणि वाचनालय देखील उभारण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे या पुतळ्याच्या स्थापनेमुळे केवळ ऐतिहासिक अभिमान नव्हे तर सांस्कृतिक विकासाचे केंद्रही उभारले जाणार आहे. जयसिंगपूरच्या इतिहासात या पुतळ्याच्या स्थापनेचा दिवस कायम स्मरणात राहण्यासारखा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणारा आणि भविष्यकालीन पिढ्यांसाठी प्रेरणादायी देणारा ठरला. मिरवणुकीत संपूर्ण शिरोळ तालुक्यातील शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.